बागलाण तालुक्यातील उत्राणे गावात आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार. उत्राणे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचाऱ्यांचा अभाव असून नागरिकांना याचा त्रास होत आहे. सामाजिक कार्यकर्ते शरद पगार यांनी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार करूनही त्याची अद्याप दखल घेतली गेली नाही. उत्राणेच्या आरोग्य केंद्रात कर्मचाऱ्यांची कमतरता, औषधांची कमतरता, योग्य उपचाराविना नागरिकांच्या जीवाशी आरोग्य खातं खेळत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते शरद पगार यांनी केला.
आमच्या गावाला CHO पण नाही.
बरं, आमच्या गावाला किती? हां.
CHO पण नाही आहे आणि नंतर ANM पण नाही आहे, नंतर PTL पण नाही आहे. म्हणजे मदत
PTLचा प्रस्ताव आपण दाखल केलेला आहे.
हा, नुसते प्रस्ताव दाखल करता, त्याचा पाठपुरावा किती वेळेस केलाय तुम्ही दाखवा बरं मग आम्हाला.
सर, फक्त प्रत्यक्ष आता हे म्हणजे 3 का 4 महिन्यापूर्वी फक्त एका मलेरिया डॉक्टरची झाली, बरोबर का?
बरं, थांबा, थांबा, हां.
त्याच्यामध्ये 4 ते 5 खेडी असतात, बरोबर का? तो तिथं थांबणं त्याला शक्य नाही, आम्ही मान्य करतो. पण तुम्ही दोन आमचे NM आणि CHO यांना पत्र करून आमचे प्रभारी किंवा रुजू करण्याची काही तेवढी व्यवस्था करा.
व्यवस्था करा. आणि दुसरी गोष्ट, तो जो दिला आहे तो पोरगा, तो पण ट्रेन नाही. तो म्हणे मी ट्रेन नाही, मी ट्रेन. त्याला म्हटलं तुझं कोण काय काय मटेरियल आहे ते दाखव. तो म्हणे मी ट्रेन नाही साहेब, म्हणे मी ड्रेसिंग करू शकत नाही, कोणाला गोळ्या देऊ शकत. मग तो मग तिथे ठेवून फायदा काय त्याचा? अनट्रेन माणूस तुम्ही ठेवला कोणत्या हिशोबाने?
अनुकंपावर लागला असेल तो.
तो माहीत नाही आम्हाला. तो म्हणे मी अनट्रेन आहे, त्याच्यामुळे मी कोणाची ड्रेसिंग करू शकत नाही, औषध देऊ शकत नाही, गोळ्या देऊ शकत नाही. मग त्याच्या उतराण्याचं जे मेडिकल आहे, उतराण्याचं नाव म्हणून काही येत असेल ना, जर तिथं नर्स नाही किंवा हे नाही, मग ते कुठं जातं? ते मटेरियल जातं कुठे?
मेडिसिन ना?
हा, मेडिसिन.
मेडिसिन तर तिथंच असेल ना?
नाही, मी त्यांना दाखवलं, ते म्हणजे इथं मेडिसिनच येत नाही म्हणे, फक्त पॅरासिटामॉल आणि हेच येतं म्हटलं, सलाईन वगैरे नाही म्हणे, आमच्याकडे डॉक्टर नसल्यामुळे येत नाही म्हणे. मग तो जो उतराण्याचा कोठा जो आहे तो कोठा कुठे गेला?
तो जायकड्याला असेल, जायकड्या.